नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पीक विमा संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पीक विमा 96,000 बळीराजांना 120 कोटीचं वाटप होणार आहे. तर हा पीक विमा ज्या शेतकऱ्यांना ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहे, तसेच आता सध्या काहीचे फॉर्म काहीला रिजेक्टचे मॅसेज येत आहे, तर त्यांनी आपल्या कागदपत्राची पूर्तता ही जिथे आपण आपला पीक विमा भरला होता जवळील CSC centre, तसेच जर स्वतः भरला असेल तर CSC सेंटरवर भरला असेल तर जे कागदपत्राची जी पूर्तता आहे ती आपण करून घ्यावी. तसेच जे आधार कार्ड कोणाचा नाव चुकीचं असेल, कोणाचा आधार नंबर चुकीचा टाकला असेल तर अपलोड केलेलं नसेल, आपलं नाव चुकीचं टाकलं गेलं असेल, मोबाईल नंबर व्यवस्थित असेल तर आपल्याला हा रिजेक्टचा मेसेज, मोबाईल नंबर व्यवस्थित टाकला असेल तर आपला अप्रुव्हल रिजेक्टचा मेसेज आपल्याला आपल्या मोबाईलवर यायला सुरुवात झालेली आहे. जर आपला फॉर्म रिजेक्टमध्ये असेल तर आपला फॉर्म त्याची कागदपत्राची पूर्तता ही करून घ्यावी. तर 96,000 बळीराजांना 120 कोटीचं वाटप होणार आहे. तर आपला फॉर्म अप्रुव्हल असेल, हे वाटप आपल्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये, ज्या ज्या बँकेमध्ये आपला आधार लिंक आहे अशा बँक खात्यामध्ये हा पीक विमा kharip hangam 2023चा जो पीक विमा आहे तो जमा होणार आहे मित्रांनो. तर ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.